आज या ठिकाणी साई कृपा वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण जे सर्वजण जमलेलो आहोत, एकंदरीत सर्वांनी शुभेच्छा दिल्या. नेमकं सर्वात मग नेमकी आपली पतपेढी असो वा महा आपल्या जुन्नर तालुक्यातल्या सर्व पतपेढ्यांना असो, याला योग्य मार्गदर्शन, योग्य अशा प्रकारे न्याय देण्याचं काम तुम्हा आम्हा सर्वांचे कादर परमगुरु जरी म्हटलं तरी वावगं होणार नाही. अनेक ठिकाणी जेव्हा जेव्हा नवीन पतसंस्था जर एखाद्याने काढली तर मी सुद्धा त्यांना सांगत असतो की तुम्ही कादर यशवंत या पतपेढीमध्ये जा. नेमका महादेव शेठ, मंडलिक सर असेल, सर्व संचालक मंडळ असेल, यांचं योग्य मार्गदर्शन घ्या, तरच पुढे संस्था कादर चालू शकेल. एवढं मोठं काम एवढं मोठं काम करूनसुद्धा वाघसाहेबांची नेहमीच का तर नम्रता राहते. जसं एक संस्कृत श्लोक आहे की संपूर्ण कुंभो न करोति शब्दम अर्धो घोट घोष घोषयति मौनम. पूर्ण पाण्याने जर घागर भरलेली असेल तर ती कधी आवाज करत नाही, परंतु अर्धो घटो घोष मोपैती नूनम, अर्धवट जर घागर भरलेली असेल तर तिचा आवाज झाल्याशिवाय राहत नाही. तद्वत जे सर्व सर्व प्रकारे संपूर्ण पूर्णतः झालेले आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या भाषेमध्ये जे पूर्णता जेवणी झाले. शेठचं जीवन केवळ मर्या आपल्या प पतपेढी मर्यादेपुरता नाही, आध्यात्मिक जीवन जर त्यांचं पाहिलं तर बापरे बाप, जेवढी जेव आवडी अवघड तीर्थक्षेत्र वगैरे आहेत या सर्व तीर्थक्षेत्रांना जाऊन यावं, एकांतामध्ये साधना करावी आणि ग्रंथ वाचण्याचा छंद अतिशय चांगल्या प्रकारे सर्व ग्रंथ वाचावे, सर्व पुस्तकं वाचावे. तुम्हा मला माहीतही असेल वा नसेल, परंतु मला वाटतं बी कॉम का एम कॉम झाल्यानंतर एल एल बी केलेलं आहे. कदाचित कुणाला डिग्री माहीत असेल का नसेल, परंतु एवढं उच्च सुशिक्षित असून सर्व सर्व ग्रंथांचा अभ्यास कधी काळी जे काही वारकरी संप्रदायामध्ये असते किंवा जे खूप अशा प्रकारचे विद्वान माणसं होऊन गेले यांची ग्रंथसंपदा यांच्याकडे पाहायला वाचायला आपल्याला मिळेल. मग धुंडा महाराज असू द्या, शंकर महाराज खंदारकर असू द्या, किंवा ज्यांना प्रति भगवान शुकाचार्य संपूर्ण आपल्या देशामध्ये शुकाचार्य ज्यांना संबत होते असे रामचंद्रजी महाराज डोंगरे, डोंगरे महाराजांचं नाव जरी काढलं तरी अंगावर का तर काटा येतो, एवढे मोठं साधू. आणि त्यांचे जे काही ग्रंथ वगैरे आहेत हे सर्व संग्रह त्यांच्या ग्र संग्रहामध्ये का तर आहे. बऱ्याच वेळा वाचूनही गेलेले असेल. केवळ आध्यात्मिक अभ्यास, राजकीय अभ्यास, सामाजिक अभ्यास, राजकारण असेल, या सर्व गोष्टींचा परिपूर्ण अभ्यास करून नंतर लोकांना का तर सांगावं, शिकवावं. आपल्या हिंदू धर्माच्या माध्यमातून जर पाहिलं, या वाचनालयांची नितांत गरज आहे. अलीकडे आपण जर आपल्या भाषेवर जर खरोखर का तर शब्दांचा प्रभाव पडावा जर वाटत असेल तर हे मोठमोठाले पुस्तकं जरूर वाचावे. जे काही प्रज्ञाकांत माणसं आहे, विद्वान माणसं आहे, त्या माणसांचं जर आपण वक्तृत्व पाहिलं, त्या कादंबऱ्या जरी वाचल्या तरीसुद्धा आपल्या भाषेवर एक वेगळा आगळा का तर ठसा उमटला जातो. म्हणून चांगली चांगल्या माणसाने सुद्धा वाचण्याची सतत सवय ठेवावी. बाकीचे ग्रंथ तर तुम्ही आपण वाचताच वाचता, परंतु ज्याच्यावर संपूर्ण ग्रंथ आधारभूत आहे असे आपल्यामध्ये मग दहा उपनिषदा असतील, किंबहुना महाभारत असेल, रामायण ग्रंथ आदी असेल, या ग्रंथांचा सुद्धा अभ्यास हा जरूर करावा. काही वेळेला सहज दोन तीन वर्षापूर्वी एका ठिकाणी आळंदीमध्ये मला प्रवचन करायचं, परंतु त्या श्लोकावरचं चिंतन नेमकं कुठं पाहायला मिळेल, ते ग्रंथ मला पुस्तक काही मिळेना. शेवटी ना राजुरी गावामध्ये जे काही ग्रामपंचायतीचं वाचनालय, त्या वाचनालयामध्ये गेलो, त्या ठिकाणी पाहिलं, तो ग्रंथ मिळाल्याबरोबर मला इतका आनंद वाटला, इतका आनंद वाटला की जवळजवळ पाच सहा महिने आपण का तर पाहत होतो की या श्लोकाचं चिंतन कुठं पाहायला मिळेल, परंतु त्या लायब्ररीमध्ये, वाचनालयामध्ये तो ग्रंथ मिळाल्यामुळं मला खूप मोठा आनंद वाटला. बरेचसे ग्रंथ बरेचसे ग्रंथ असे दुर्मिळ झालेले आहेत. वैकुंठवासी धुंडा महाराजांनी जे हरिपाठ विवरण किंवा हरिपाठ भाष्य म्हणून ग्रंथ लिहिला तोही अलीकडे कुठं मिळत नाही. जास्तीत जास्त ग्रंथ संपदा जर पाहायची असेल तर ती फक्त गीता प्रेस गोरखपूर, गोरखपूरवाल्यांचे सर्वच्या सर्व मग अठरा पुराणं असेल, किंबहुना सर्वच्या सर्व दहा उपनिषद असतील, सर्व वेदादी ग्रंथ वगैरे असेल, त्यांनीच फक्त प्रकाशन केलेले पाहायला मिळतात.
पण एवढं जरी नाही, कमीत कमी आपली दहा उपनिषदं कोणती आहे, छोट्या छोट्या याच्यामध्ये मराठीमध्ये एकत्र भाषांतर आलेलं आहे. सहज माणसाने जर कथा कीर्तनांमध्ये नाव ऐकलं की उपनिषद, आणि या वाचनालयामध्ये जर ते उपनिषद पाहायला मिळलं तर माणसाला किती मोठा आनंद वाटेल. म्हणून सर्वच प्रकारचे ग्रंथ या वाचनालयामध्ये राहतील. जे जे काही अशा प्रकारे वाटेल ना, कधी काळी मला जरी विचारलं की बाबा आणखी सुद्धा की जेणेकरून बुद्धीला का तर त्रास पडेल, कारण एवढे सोपे ग्रंथ नाही. मराठी भाषेमध्ये जरी असेल तरी ती भाषा अतिशय अवघड वगैरे आहे. मग विचारसागर नावाचा ग्रंथ असेल, पंचदशी नावाचा ग्रंथ असेल, या देहाबद्दल वर्णन करणारे जेवढे ग्रंथ आहेत हे ग्रंथ वाचल्यानंतर चांगल्या चांगल्या माणसांची बुद्धीसुद्धा काम करत नाही. असे अवघड ग्रंथ कधी काळी एखाद्या जिज्ञासूला जर वाटलं तर तेही आपल्या वाचनालयामध्ये एकत्र मिळावेत आणि मिळतील निश्चित. अशा प्रकारे वाचनाची आवड असावी बरं. अलीकडे वाचनाची आवड राहिलेली नाही. अलीकडे लिखाण करणारी माणसंसुद्धा कमी झालेली आहेत. वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा लिखाण करणारे माणसं फार कमी झाले. हे जे जुनी माणसं होऊन गेली, मग रंगनाथ गुरुजी परभणीकर असतील, मामासाहेब दांडेकर वगैरे असतील, या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांनी वेळ काढून अनेक अनेक ग्रंथांचं सविस्तर असं वर्णन केलेलं आहे. तेव्हा अवघड ग्रंथ जरी नाही परंतु त्या ग्रंथांची नावं तरी आपल्याला माहीत असावे की अठरा पुराणं कोणती आहेत, दहा उपनिषदं कोणती आहेत, महाभारत कोणते आहे, महाभारतामध्ये किती पर्व आहेत, ह्या गोष्टी सहज सहज तुम्हाला आम्हाला या वाचनालयामध्ये मिळतील आणि आपली बुद्धी प्रगल्भ अशा प्रकारे होईल. वाचनाची सवय ठेवा एवढीच विनंती करतो आणि शब्दांना विराम देतो.